Hello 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 hello. नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम आणि धन्यवाद. तर बघा, आज या ठिकाणी निसर्गरम्य अशा फोंडा गावामध्ये या मारुतीवाडीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी एक दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वराची भजनरूपी सेवा व्हावी आणि जमलेल्या तमाम भजन रसिकांचे मनोरंजन व्हावे या उदात्त हेतूने आज या ठिकाणी तिरंगी भजनाचा सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आता त्या ठिकाणी जे भजन सादर झालं ते आमचे परममित्र बुवा सन्माननीय सुशांत जोईल, हातवन कुणकेश्वर देवगड, आज त्यांना पखवाज साथ करतायत सन्माननीय आमचे परममित्र तुषार शिंदे आणि तबला साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय ओंकार लबदे. तसंच या ठिकाणी मी स्वतः बुवा सुजित परब मुक्काम पोस्ट हरकुळ बुद्रुक तालुका कणकवली, आज मला पखवाज साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय हर्षद राणे आणि तबला साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय सोहम राणे आणि आमची कोरस मंडळी. तसंच या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर बसलेले आमचे परममित्र बुवा सन्माननीय व्यंकटेश नर, उंडील तालुका देवगड, आज त्यांना पखवाज साथ करतायत नामवंत पखवाज वादक सन्माननीय सागर कदम आणि तबला साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय फोंडागावची शान आमचे मित्र भावेश लाड. तरी आम्हा तिन्ही बुवांना इथे भजन करण्याची, परमेश्वराचं नामस्मरण करण्याची आणि जमलेल्या तमाम भजन रसिकांचं मनोरंजन करण्याची जी सुवर्ण संधी दिली त्याबद्दल श्री हनुमान मंदिर फोंडाघाट व सन्माननीय सावंत पटेल परिवार यांचे माझ्या कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी गेली शंभर वर्ष अखंड एक दिवसाय हरिनाम सप्ताह मारुती मंदिरामध्ये चालू ठेवलेला असून आतापर्यंत नामवंत भजनी बुवा या ठिकाणी आपले कार्यक्रम करून गेलेले आहेत. तसेच या ठिकाणी कैलासवासी सन्माननीय कैलासवासी अर्जुन तावडे बुवा, तसेच भास्कर सावंत बुवा, बाबासाहेब पटेल बुवा, भाऊसाहेब पटेल आणि बाबी भोवड. तसेच या ठिकाणी या फोंडागावची ग्रामदैवत श्री गांगोमाऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन, वाघोबा चरणी नतमस्तक होऊन, श्री राधाकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊन, शीतलादेवीच्या चरणावरती नतमस्तक होऊन आम्हाला आज या ठिकाणी तिन्ही बुवांना भजन करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल सन्माननीय बंडू पटेल, तसेच सन्माननीय राजू पटेल, सन्माननीय अनिल पटेल, सन्माननीय मोहन पटेल, सन्माननीय बाळासाहेब पटेल, सन्माननीय संदेश पटेल, सर्व पटेल कुटुंबाचे लाख लाख आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी आम्हाला फोनवरून संपर्क साधला ते आमचे परममित्र सन्माननीय नारायण सावंत, त्यांच्या सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी श्री हनुमान चरणी नतमस्तक होऊन सत्याचा वाली परमेश्वर श्री सत्यनारायण चरणी नतमस्तक होऊन, माझे ग्रामदैवत लिंग रवाना चरणी नतमस्तक होऊन, आराध्य दैवत श्री कोटेश्वर चरणी नतमस्तक होऊन, विद्येचे आराध्य दैवत शारदा मातेला वंदन घालून संपूर्ण जगताचे आराध्य दैवत धन्यवाद. तसेच या ठिकाणी ह्या का आता चालू जरा काहीतरी या ठिकाणी नामवंत भजनी बुवा सन्मान्य आमचे मित्र प्रथमेश चव्हाण या ठिकाणी आलेले, त्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी पखवाजवादक आदित्य मेस्त्री, तसेच नामवंत भजनी बुवा पखवाजवादक आणि श्रोते जाणकार व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तसेच या ठिकाणी आमचे गुरुबंधू सन्माननीय अनिल मेस्त्री या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा चरणाशी नतमस्तक होतोय. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, सर्वांचे आशीर्वाद घेतोय आणि या ठिकाणी प्रथमतः परमेश्वराच्या भजन रूपी सेवेला सुरुवात करतोय. धन्यवाद. बुवांची सुरुवात सुंदर झालेली आहे, सांगा काय हरकत नाही. बुवांची पेटी एका स्वरात चढ, काळी दोन, ही सफेद दोन, आणि इकडे काळी दोन, एका स्वराचा फरक आहे. पण काय जेवढो आवाज वरती लावू शकतो आपण, चांगला वरती पण आवाज लावू भाऊ, तेवढं खाली लावू भाऊ. ए आवाज खाली पण आवाज लावू शिक जरा. सुंदर साऊंड सर्व्हिस सन्माननीय विवेकजी रेवडेकर धन्यवाद. खरोखर सुंदर साऊंड सर्व्हिस आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण कोणताही कार्यक्रम, कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी उत्कृष्ट साऊंड सर्व्हिसची गरज असते आणि सुंदर अशी साऊंड सर्व्हिस आमच्या रेवडेकरांची आहे. बरोबर. मारुती रायाला वंदन करतो, त्याचे साकडं घालतो की त्यांच्या धंद्यात यश देऊ दे, बरकत देऊ दे, त्यांची भरभराट होऊ दे. सुंदर साऊंड सर्व्हिस. पाणी सारे रे, पाणी सारे रे बाबा, पाणी सारे रे आ आ आ या ठिकाणी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आपल्या सिंधुदुर्गातील नामवंत भजनी बुवा सन्माननीय प्रकाशजी पारकर बुवा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय आणि बारीला सुरुवात करतोय. महफिल महफिल में बार बार, ही महफिलच आहे ना, महफिल में बार बार किसी पर नजर गई, महफिल महफिल में बार बार किसी पर नजर गई, हमने बचाई लाख मगर, हमने बचाई लाख मगर फिर उधर गई, महफिल में बार बार किसी पर नजर। आ, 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 ओम नमो सगुण निर्गुण
ओम नमो सगुणा निर्गुणा
पारणाही तव गुण
पारणाही तव गुणा
पैसोणी माझी आरसणा
ऐसोनी माझी आरसना
हरिगुणा वर्णवे
हरिगुणा वर्णवे
हरिगुणा विशाल पावन
हरिगुणा विशाल पावन
वदविसी कृपा करुणा
वदविसी कृपा करुणा
ही मूढमती दीन
ही मूढमती दीन
म्हणून कीव भाकीतसे
म्हणून कीव भाकीतसे
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण
तुमचा प्रसाद झालिया
रे म म ध म म रे म रे ध रे नि धा रे म म ध म म रे म म नि ध नि ध म म म ध म म म म रे म रे ध रे नि धा.
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण
हरिगुणा वर्णीन मी जाण
हरिगुणा वर्णीन मी जाण
एका वंदितसे चरण
एका वंदितसे चरण
स म ग म म ध म स नि ध प म प ध नि ध प म म ध प म सा रे.
एका वंदितसे चरण
सद्गुरुचे आदरे
सद्गुरुचे आदरे
सद्गुरुचे आदरे
सद्गुरुचे आदरे देवता देवता ताना देवता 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 ताना देवता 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 ताना देवता
ए ता दे दे ता दे ता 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 दे ता ता दे रे ना दे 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 ता दे ता ता दी आ रे ता रे ता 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 ओम ता ना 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 ता दी या ता ता दे रे ना ओम ता ना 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 ता दी या ता दे दे ता दे ता ता ना दे ता ता दे रे ना ता दे दे ता दे ता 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 दे दे ता दे ता ता दे दे ता दे ता ता ना दे। पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गोपाल कृष्ण परमहंस भालचंद्र श्री सत्यनारायण श्री देव कोटेश्वर लिंगरवरनाथ देवी भवानी छत्रपती शिवाजी बजरंग सदा संतांचा सुप्रसिद्ध भजनकार कैलास वासी दाजी परब गुरुयोधराणे आदरणीय भजन भाऊ श्री गोपीनाथ बागवे. हॅलो हॅलो, धन्यवाद बुवा. या ठिकाणी भजनाची उत्तम सुरुवात आमचे बुवा सन्माननीय सुशांत जोईल यांनी केलेले आहे. बरोबर, जे चांगलं आहे ते चांगलंच आहे. सुंदर भजनाची सुरुवात म्हणजे सुरुवात फुकट नाही केली हा. एक नंबर भजन या प्रथेप्रमाणे भजन असं आमच्या जोईल बुवाने केलेले. यांचे एकदा जोईल बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाईल. सुंदर भजनाची सुरुवात. जे आहे ते आपण सांगणार, खोटा का बोलणार नाही. पण तो तुका याकच सांगले, तू माका भावासारखो म्हणून सगळेच घसरा नको रे. तो पण आपलोच आहे, बरोबर नाही आपण मला आणि तुम्ही एका तालुक्यातले एका भांडता पटत ना दाढे बिडे काढा पण हे नको. सुंदर सुरुवात आहे बुवांची भजनाची, बरोबर.
नऊ मात्रातले नोटेशन नोटेशन आमच्या बुवानी सादर केलेले आहे. आपण अकरा मात्राचं नोटेशन या ठिकाणी सादर करणार. आणि हगडे मला स्त्री चालत का तर त्यांना ऑफर दिलेली आहे ती पूर्ण करा बुवा. आणि एक म्हटलं ना हात पण पेटीवर म्हणजे एकदा बुवांसाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या नर बुवांसाठी. सिंधुदुर्गातील विनोद चव्हाण बुवा, आमचे मार्गदर्शक बुवा विनोद चव्हाण. तदनंतर हो तदनंतर पेटी वाजवणे म्हणजे हार्मोनियम वादक सिंधुदुर्गातील नामवंत दुसरा क्रमांक मी बघितले आमचे व्यंकटेश नर बुवा. एकदा त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता थोड्या वेळाने ते वाजवणार, सगळं ऑर्केस्ट्रा उभं करणार, मला माहिती आहे, कारण आम्ही त्यांचे व्हिडिओ बघित असतो. ठीक आहे, फॅशन असतात. ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण. मगरे ग या ठिकाणी प्रथमतः पारितोषिक आलेले आहे विलास लाडबुवा. या काय लिहिलेलं गांगो गांगोची वाडी असं लिहिलं आहे. विलास लाड गांगोची वाडी मिलिंद लाड याचकडून हे दोनशे एक रुपयाचं लाखमोलाचं पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद. बाजूलाच आमचे चव्हाण बुवांची बारी आहे. कोणतरी म्हणा धगडे चव्हाण बुवा येईल. आम्ही स्टाईल मारून बघतो जरा जमता का. पाणी साऱ्या मागारे रे पा. आता तुझं मध्यम लावलं त्या म्हणजे काही तर तो सा षडजा, तो काही तो मध्यम, बरोबर. आता ही पेटी सफेद दोन दोन चरांवर गेले पंचम करणार नाही. पाणी साऱ्या मागारे रे प मागारे ग नी पाणी धा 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 मा ग रे रे मा ग रे ग नी नी मा ब नी. अरे पॅन सपात रे. आ आ आ दोघांका वाईट वाईट बोललोय, बरोबर ना? अंग भरल्या होय, तो लिहून घेता. अंग म्हणजे तसा अंग भरून सांगा नको, सोडूचो नाही. दोघांचे कळ काढलेले आता पेटतले आणि नक्की पेटा तुम्ही. बाकी सगळा बुवा चांगला हो तुमचा, खरोखर चांगला गोड माणूस. किती लगीन झाला होय तरी मग कॅलेंडर या का म्हणायला लागला. आता म्हणा नको या पोरग्या म्हण कॅलेंडर काय का मायग्याचा.
म्हणजे एक अपत्य बुवांना आहे तरी सुद्धा बघा अजून काय निसतात चेहऱ्यावर सगळा तेज. एकच गोष्ट वाईट म्हणजे ह्या काय घातला असता माका कर्ज लयच काढला आता. आ राग देश बरोबर. बुवाने यमनने सुरुवात केली. आपण सुरुवातीला सारंग रागाने सुरुवात केली, आता हा देश माका पण थोडाफार येता. आणि बुवांचं एक मोठेपण म्हणजे कोण तसं सांगत नाही दुसऱ्या बुवाचा ह्यांना हे नंबर घेतला ना, बरोबर की नाही व्यंकटेश? कोण सांगत नाही ह्यांना हे नंबर घेतला थंय मग त्यांच्यासाठी जोरदार टाळे कशाक मारू सांगलंय. माझा मोठेपण त्या माणसाने सांगितलं म्हणजे माझ्यावर असणारा प्रेम तो व्यक्त करतो, बरोबर. धन्यवाद बुवा. आ जय जय राम,
मग रे ग रे सा रे म प नि द प म रे म प नि द प म प नि सा जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम,
म ग रे ग रे सा रे म प नि द प म रे म प नि द प म प नि सा जय जय राम जय जय राम कृष्ण.
जय जय राम, जय जय राम, राजा राम,
रे म प नि द प रे म प म प नि नि सा नि सा राम कृष्ण हरी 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 हरी.
राजा राम, राजा राम,
रे म प नि द प रे म प म प नि नि सा नि सा राम कृष्ण हरी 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 हरी.
राजा राम, जय जय राम,
म ग रे ग रे सा रे म प नि द प म रे म प नि द प म प नि सा जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम,
म ग रे ग रे सा रे म प नि द प म रे म प नि द प म प नि सा जय जय राम जय जय राम कृष्ण.
जय जय राम, सावळे राम राम, जय श्री राम, राम कृष्ण हरी, सावळे राम राम, जय श्री राम.
रे ग नि सा रे सा नि द प म ग रे ग रे सा रे म प प प नि द प म ग रे ग प नि सा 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 रे सा नि सा रे सा नि सा प द प.
रावण राम जय श्री राम राम कृष्ण रे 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 ग नि सा रे सा नि ध प. रावण राम जय श्री राम राम कृष्ण धागे तिटा धागे तिटा धदा तिटा धागे तिटा धदा तिटा धागे तिटा धा. रावण राम राम जय श्री राम राम कृष्ण हरी. क्या बात है. रावण राम का
आवळे राम राम जय श्री राम राम कृष्ण हरी. आवळे राम राम जय श्री राम राम कृष्ण.
पाणी झाले रे रे म ग रे प म ग रे ग नी नी म प नी प नी सा रे नी ध प रे म प ध म ग रे प म ग रे ग नी नी म प नी.
आवळे राम राम जय श्री राम राम कृष्ण हरी. आवळे राम राम जय श्री राम राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गिरिधारी जय जय राम
रे ग रे सा रे म प नि ध प म रे म प नि ध प म प नि सा जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम.
जय जय राम, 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 जय जय राम कृष्ण. धन्यवाद, धन्यवाद.